नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे व्हेज मोमोज कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे मोमोज बनवायला खूप सोपे आणि आपण यामध्ये ज्या काही भाज्या वापरलेल्या आहे त्या आपल्या घरातल्या रोजच्या वापरातल्या भाज्या आहे, त्याच्यामुळे कुठलीही वस्तू आपल्याला विकत आणायची गरज नाही. सोप्या पद्धतीमध्ये हे मोमोज तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मोमोज करताचं बाहेरील आवरण म्हणजे याचं कोटिंग तयार करून घ्यायचं. तर इथे मी रोजच्या वापरातलं 2 कप पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला कुठलंही पीठ मिक्स करायची गरज नाही, फक्त गव्हाच्या पिठापासून आपण हे मोमोज तयार करणार आहोत. चवीपुरतं मीठ घालायचे. मैद्याच्या मोमोजसारखी छान चकाकी आणण्यासाठी इथे मी 1 चमचा साखर घालते आणि 1 चमचा साजूक तूप घालायचे. असं केल्यामुळे या मोमोजला पण छान अशी चकाकी येते आणि खूप वेळासाठी छान मऊसूद राहतात. हाताने अशा पद्धतीनं चोळून तूप आणि साखर या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. पोळीच्या पिठापेक्षा थोडीशी घट्ट मळायची, म्हणजे मोमोजला छान आकार देता येतो. साधारण पाऊण कप पाणी घालून ही अशा पद्धतीची कणिक मी मळून घेतली. एक 10 ते 15 मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवायची, म्हणजे कणिक छान भिजते. मोमोज करताचं सारण तयार करून घेऊ. इथे तुमच्या आवडीप्रमाणे किंवा सीझन वाईज काही भाज्या ॲड करता येतील. गॅसवरती कढई ठेवली, 1-2 चमचे तेल घातलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या चॉप केल्या आणि एक आल्याचा तुकडा अशा पद्धतीनं चॉप करून घेतला. हलकासा आपल्याला परतून घ्यायचे, खूप जास्त रंग बदलू द्यायचं नाही. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या ॲड करायच्या, तर सुरुवातीला मी बारीक चिरलेला कांदा घालते. कांदा घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय करायची. ज्या काही भाज्या घातलेल्या आहे त्या आपल्याला हाय हीटवरती परतून घ्यायच्या, शिजवायच्या नाही किंवा गाळ करायच्या नाही, फक्त क्रंची राहिल्या पाहिजे आणि हलक्याशा सॉफ्ट झाल्या पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला भाज्याच्या परतून घ्यायच्या. एक टोमॅटो बारीक चिरून घातला, सोबत पत्तागोबी चॉपरमध्ये अशा प्रकारची चॉप करून घेतली. बारीक अशी चॉप करून घ्यायची, म्हणजे ती मोमोजमध्ये खाताना छान लागते. पत्तागोबी आपल्याला खेचून घालायची नाही, हवं तर तुम्ही चाकून बारीक करून घेऊ शकता. आता हाय हीटवरती आपल्याला परतून घ्यायचे, साधारण 2-3 मिनिटाकरता हाय हीटवरती चांगलं परतून घ्यायचे. 1-2 मिनटं हाय हीटवरती भाज्या चांगल्या परतून घेतल्या. लक्षात ठेवायचे, भाज्या आपल्याला हाय हीटवरती परतायच्या, त्याच्यामुळे त्या जास्तीच्या सॉफ्ट होत नाही. थोडासा बाहेरील मोमोज खाल्ल्याचा फील येण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा सोया सॉस घातला आहे. सोया सॉस घालणं हे पूर्ण तो ऑप्शनल आहे, तुम्ही प्लेन पण मोमोज बनवू शकता नुसत्या भाज्याचे, पण याच्यामुळे छान अशी टेस्ट येते आणि ही मोमोज खायला अजूनच छान लागतात. सोबतच यामध्ये एक छोटा चमचा चिली सॉस घातला. लहान मुलं असतील तर सॉस कमी वापरला तरी देखील चालणार आहे. भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घालायचे, खूप जास्त मीठ घालायचं नाही. सोबतच पाव चमचा काळं मिरपूड घालायचे. काळे मिरपूड नसेल तर तुम्ही मिरे पण याच्यामध्ये कुटून वापरू शकता. 7 ते 8 मिरेचं आपल्याला पावडर वापरायचे आहे. आता हे सॉस घातल्याच्या नंतर एखाद मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचे. खूप जास्त परतायची गरज नाही. सॉस घातल्याच्या नंतर जस्ट आपल्याला मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीचं सारण तयार होतं. आता हे सारण मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवते. तोपर्यंत आपण कणिक पण भिजलेली आहे, पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घेऊ.
मोमोज करताची कणिक पण चांगली भिजलेली आहे. हाताने अशी दाबून दाबून आपल्याला चांगली चपातीसारखी कणिक मळून घ्यायची, जेणेकरून मोमोजला छान आकार देता येईल. अशा पद्धतीची कणिक तयार करून घ्यायची. आता पीठ मी अशा प्रकारे छान मळून घेतलं. कणकेचा चपाती जशी लाटतो तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून पातळ अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ लाटायची, त्याच्यामुळे मोमोजला छान असा आकार देता येतो. शिवाय मोमोज हे एकदम पारदर्शक त्याचं कोटिंग असतं, तर मग सारण पण छान लागलं पाहिजे आणि बाहेरचे ते कोटिंग पण जास्त लागलं नाही पाहिजे. तुमच्या आवडीप्रमाणे घरातल्या कुठल्याही वाटीनं किंवा ग्लासनं अशा प्रकारच्या पुऱ्या आपल्याला तयार करून घ्यायचा. जे जास्तीचं पीठ आहे ते काढून अशा प्रकारची चपाती लाटून या मोमोजच्या आपल्याला बाहेरचं कोटिंग तयार करायचं. एक एक जर करत बसलं तर खूप वेळ जातो, त्याच्यामुळे एकदम केलं तर भरपूर एका टायमाला तुम्ही मोमोज बनवू शकता. आता एक एक चमचा आपल्याला याच्यामध्ये सारण घालायचे. मोमोज तयार करायचं खूप सोपं आहे. एका हातामध्ये आपल्याला पीठ धरायचं आहे आणि दुसऱ्या हातानं एका पाठोपाठ एक एक घडी तयार करायची आणि एका साईडच्या पूर्ण घड्या केल्याच्या नंतर एका जागेवरती पीठ सील करायचे. दुसऱ्या साईडनं मोमोच्या घड्याप्रमाणे पीठ आपल्याला थोडंसं लांबून घ्यायचे, व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीनं, आणि संपूर्ण दुसरी साईड आपल्याला प्लेन ठेवायची. एका साईडनंच फक्त आपल्याला घड्या करून घ्यायच्या. तर सेम अशा पद्धतीचा आपल्याला मोमोज तयार करायचा आहे. मोमोजच्या दोन्ही कडा चिकटवताना घट्ट चिकटून घ्यायच्या, जेणेकरून हे वाफल्याच्या नंतर याचं सारण बाहेर येणार नाही. त्यातलाच अजून एक प्रकार, या मोमोजला संपूर्ण बाजूनं अशा पद्धतीच्या कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजेच आपल्याला कळीचा मोदक तयार करायचा आणि जे उरलेलं पीठ आहे ते असं खालच्या साईडनं फोल्ड करून घ्यायचे, सेम अशा पद्धतीनं. एका वेळेला जेवढे मोमोज स्टीमरमध्ये बसतील तेवढे मोमोज बनवून घेतले. एक 10 ते 15 मिनिटासाठी या मोमोजला चांगले आपल्याला वाफ देऊन घ्यायची. आता मोमोज ठेवण्याच्या अगोदर इथे मी एक कॉटनचा कपडा खाली ठेवलेला आहे. हवं तर तुम्ही केळीचं पान किंवा हळदीचं पान पण ठेवू शकता किंवा असा एखादा कपडा ठेवला तरी देखील चालणार आहे. एक 10 ते 15 मिनिटाकरता चांगले वाफून घेतलेले आहे. 2 कप गव्हाच्या पिठाचे साधारण 17 ते 18 मोमोज अशा प्रकारचे तयार होतात. आता इथे मोमोज पाहतो मी, छान हलकी अशी चकाकी आलेली आहे आणि मस्त मोमोज आपले तयार झालेले आहे. हे मोमोज खाण्यासाठी टोमॅटोची चटणी किंवा असे प्लेन जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. आता हे असे रसरशीत मोमोज तुम्हाला एक मोमोज इथे मी तोडून दाखवते कशा प्रकारचे मोमोज आपले तयार झालेले आहे. इथे पहा तुम्ही, आतपर्यंत सारण भरलेले आणि पातळ अशी कोटिंग. हे मोमोज खरंच खायला खूप छान लागतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.